धनगर समाजाला न्याय, धनगर समाजाला न्याय, कैलास बोराडेंना न्याय, कैलास बोराडेंना न्याय। बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो,
हमारे साथ है. अर्धा तास चर्चा केली, अत्यंत साधक बाधक त्या ठिकाणी चर्चा झाली. त्यांनी आत्ताच आम्हाला एक माहिती दिली की पुन्हा एकदा 2 आरोपी त्याच्यामध्ये त्यांनी पकडलेले आहेत. आम्ही मागणी केलेली आहे की कैलास बोराडेला जे त्या ठिकाणी मारहाण करणारे लोक आहेत त्यांना मोका त्या ठिकाणी लावावा, त्यांना तात्काळ त्या ठिकाणी राहिलेले आरोपी अटक करावेत. आमचे अनेक लोकांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की ती संख्या अधिक आहे, 50 बरोबर ती संख्या जाईल आरोपींची, कारण त्या व्हिडिओमध्ये जितके दिसत आहेत तितक्या सगळ्यांना आरोपी करण्याची मागणी आमची त्या ठिकाणी झालेली आहे. साहेबांनी सुद्धा सांगितलं की CDRपेक्षाही अधिक जी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे त्या टेक्नॉलॉजीचा उपयोग घेऊन आम्ही त्या ठिकाणी त्या आरोपींचा शोध घेण्यासाठी प्रयत्न करत आहोत. आम्ही काही टीम नियुक्त केलेल्या आहेत ज्या आरोपींच्या शोधात त्या ठिकाणी गेलेल्या आहेत. पोलिसांनी सुद्धा काही टीम्स त्या ठिकाणी तयार केल्यात ज्या आरोपींना त्या ठिकाणी अटक करणार आहेत. आमची त्या ठिकाणी सविस्तर कलेक्टरची चर्चा झाल्यानंतर त्यांना आम्ही विनंती केली की या कुटुंबाला जे त्याचा त्या ठिकाणी ट्रीटमेंट चालू आहे, जे त्याचा त्या ठिकाणी उपचार चालू आहे, तो उपचार त्यांचा खाजगी हॉस्पिटलमध्ये करावा, त्याला ते आर्थिक मदत जी जी लागणार आहे ती त्यांनी करावी आणि त्या कुटुंबाचा उदरनिर्वाहासाठी आमची वंचित बहुजन आघाडी आणि OBC नेत्यांची मागणी आहे की त्यांना 2 करोड रुपये त्या ठिकाणी एक व्यक्तिगत स्वरूपामध्ये देण्यात यावे, कारण त्यांना आता काम करणं वर्ष 2 वर्ष शक्य होणार नाही. या सगळ्या गोष्टीची चर्चा झाल्यानंतर आम्हाला थोडं समाधान वाटलेलं आहे, परंतु तरीसुद्धा जर काही लवकरात लवकर जर त्यात आरोपी अटक केले नाही, जो मुख्य आरोपी आहे, जो सूत्रधार आहे, तो नवनाथ दौड याला सुद्धा त्या ठिकाणी ताबडतोब अटक झाली पाहिजे, नसता आम्ही पुन्हा एकदा रस्त्यावर उतरू हे आम्ही त्यांना त्या ठिकाणी आश्वस्त करून आलेलो आहोत.
काढलाय प्रशासनाकडे तुम्ही निवेदन दिला, तुमच्या मागण्या मान्य न झाल्यास तुमची पुढील दिशा काय राहणार?
आज वंचित बहुजन आघाडी आणि OBC समाज बांधवाच्या वतीनं आम्ही आज हा खरं तर छोटासा मोर्चा म्हणावा लागेल, हा म्हणजे ट्रायल आहे. येणाऱ्या काळात आज आम्ही जिल्हाधिकारी पांचाळ साहेबांशी सर्व विषयावर चर्चा केली, ज्यामध्ये कैलास बोराडे यांना पूर्ण न्याय मिळाला पाहिजे, ज्यामध्ये जेवढे लोक होते सळईनं चटके देणाऱ्यापासून तर तिथं पकडणारे असतील, बग्याची भूमिका घेणारे असतील, व्हिडिओ शूटिंग करणारे असतील आणि त्यांचा मुख्य आका नवनाथ दौड जो कुठंतरी सांगितलं की याच्यामध्ये प्रयागराजला जाऊन लपलेला आहे. आता प्रयागराज काही याच्यामध्ये पाकिस्तानमध्ये नाही, ते मध्य प्रदेशमध्ये आहे. या राज्यामध्ये BJPचं सरकार आहे, मध्य प्रदेशमध्ये BJPचं आहे, उत्तर प्रदेशमध्ये BJPचं आहे. त्यामुळं सरकारला जर त्याला सापडायचं असेल तर काही वेळ लागणार नाही. त्यामुळं सरकारने कुठलाही त्याला विलंब न लावता तात्काळ नवनाथ दौडला तात्काळ अटक करावी आणि तो प्रमुख सूत्रधार, प्रमुख आरोपी केला पाहिजे. आणि या सर्वच 20, 25, 30, 50 काय जेवढे आरोपी व्हिडिओमध्ये सापडते या सर्व लोकांवर मकोका अंतर्गत गुन्हे दाखल झाले पाहिजे, कारण ही संघटित गुन्हेगारी आणि अतिशय गरीब 1 एकर जमीन असणाऱ्या कुटुंबाला उद्ध्वस्त करणारं हे षडयंत्र आहे, ज्यामुळं या सर्व लोकांना म्हणजे तात्काळ अटक करून यांच्या मुसक्या आवळल्याशिवाय पर्याय नाही, तरच त्या कुटुंबाला न्याय मिळेल. आणि येणाऱ्या काळात आम्ही जिल्हाधिकाऱ्यांनाही सुद्धा सांगितलं आहे, त्या कुटुंबाला आपल्याला हॉस्पिटलचा खर्च असेल, त्यांच्या कुटुंबाला येणाऱ्या काळात 2 कोटीसुद्धा म्हणजे रुपये दिलेले सुद्धा कमी आहेत, कारण की ते तरुण आता काम करू शकणार नाही. ज्या माणसाचं कुटुंब उदरनिर्वाह स्वतःच्या कष्टावर चालतं त्या माणसाचे हातपाय पूर्ण डाग दिल्याने संपुष्टात आले, त्यामुळे येणाऱ्या काळात त्यांना कुठलंही म्हणजे कष्टाचं काम जमणार नाही. त्यामुळे त्यांच्या कुटुंबाला न्याय देण्याचं काम या राज्य सरकारने केलं पाहिजे. नाहीतर येणाऱ्या काळात अगदी थोड्या दिवसात सरकारने जर आम्हाला न्याय नाही दिला, आम्ही 10 तारखेला हाच मोर्चा 10ला ठरवला होता, पण आम्ही लवकर सुरू केला, परंतु आम्हाला जर 10-12 तारखेपर्यंत न्याय नाही मिळाला तर नक्कीच 15 तारखेच्या असा उद्रेक या जिल्ह्यामध्ये झालेला दिसेल आणि प्रचंड असा 2024 24 जानेवारी 2021 प्रमाणे ओबीसींचा, दलित मुस्लिम ओबीसींचा सर्व असा सकल सगळ्यांचा मोर्चा इथं तुम्हाला पाहायला मिळेल.